हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Ishwari Ghuge. आज आहे दुसरा श्रावणी सोमवार आणि त्यासाठी मी अंगणातली फुलं तोडून आणलेली आहेत आणि पूजेची तयारी चालू आहे माझी. इथं मी पूर्ण देवघर स्वच्छ करून घेतलेलं आहे, त्यावरती ब्लाऊज पीस हातरलेला आहे आणि त्यानंतर सर्व देवघरातील मूर्ती वगैरे सर्व मी स्वच्छ करून इथे मांडून घेतलेले आहेत. मी इथे वाळू स्वच्छ धुवून त्या वाळूची पिंड तयार केलेली आहे, कारण माझ्या देवघरामध्ये महादेवाची पिंड नाही, त्यामुळे मी वाळूची पिंड तयार करून घेतली आहे. इथे मी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, कारण रांगोळीशिवाय देवघराला काही शोभा येत नाही, कारण पूजा म्हटलं की रांगोळी तर आलीच. येथे मी दिवा लावून घेतलेला आहे. अगरबत्ती दिवा लावून झाला माझा आणि पिंडीवरती मी दूध अर्पण करत आहे. आजची शिवमूठ आहे तीळ, त्यामुळे मी इथं पिंडीवरती तीळ अर्पण केले. पूजा केली की मन कसं प्रसन्न होऊन जातं, आपला दिवसही खूप छान जातो. यानंतर मी इथं बेलाची पानं घेतली आणि ती देखील या पिंडीवरती अर्पण केली. बेलाचं पान फूल अर्पण करून देवाला हात जोडून प्रार्थना केली आणि त्यानंतर जपही केला. अशा प्रकारे श्रावणी सोमवारची पूजा केली. तुम्हाला कशी वाटली पूजा माझी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.